धात्रक साहेब आले इकडे, त्यांचं स्वागत करा.
तुमची एंट्री दररोज राहू द्या, नाही तर आज आले उद्घाटन नंतर डायरेक्ट गायब. विषय सोडून द्या. दररोज इडला आहे म्हणजे आता इथं चालू झाले आजपासून. हा डेली आहे त्यांचा, नाशिकचा आहे.
खरंच भारी, एकच नंबर.
म्हणजे इथं कमीत कमी लोक.
हो, 100%. दररोज पाहतो.
आता आले 50K होत आले, मोठा कार्यक्रम ठेवला इथं आपल्याला 50K झाले.
50K झाले गेले कार्यक्रम ठेवा आपण नक्कीच.
आता होईल ते लगेच.
ठीक आहे, धन्यवाद.
तुमचं नाशिकचं अपडेट दिली ठेवा, हिवरगावचं 2 दिवसामध्ये ठेवा असं.
दिवसात ठेवू चालेल.
त्या हिशोबाने ठेवा, आपण ठेवा अजून मधून.
50,000.
मला वाटलं निलाव चालू झाला काय, पण तुम्ही आलो गर्दी जमा झाली.
सभापती आहे.
सेलिब्रिटी काही नाही, मी शेतकरीच आहे सर.
चला, तुम्ही आल्यामुळे आनंदी वातावरण झालं.
दररोजचे बाजार आज काय निघाले शिमला?
शिमला 400 पर्यंत आहे. 250 ते 400.
युट्यूब मार्केट.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे सिन्नर मार्केट, सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती संचलित हिवरगाव टोमॅटो मार्केटला. तर प्रचंड आवक आहे. आवक तर पहिल्या दिवशीच भरपूर आहे. हा हिवरगाव मार्केटचा पहिला दिवस आहे आणि शेतकरी खूप उत्साही आहे. हा ना.
नाशिकला भेटलो ते.
हा.
बरं आहे ना बाबा?
बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आर्यमान व्हरायटीला मागणी चांगली आहे नाशिक मार्केटला. फक्त 62 42 आणि साई 22 तर आपले करतच नाही वाटतं ना?
काय थोडं थोडं.
हा.
20 48 ला जास्त.
20 48ला ना आर्यमानला चांगली मागणी आहे.
आर्यमान.
कुठून माल आला असेल इथं? कुठले कुठले शेतकरी?
निमगाव, वडांगळी, खडांगळी, हिवरगाव, नांदूर शिंगोट.
आले सभापती आले.
सभापती आले.
हा हा ठीक आहे, धन्यवाद. निमगाव सगळ्यात जास्त पैसा फ्लावर आणि तांबाटीचा निमगावचा आणतो. सांगायचं नाही का बाबा? हो राजू.
मनोगत व्यक्त करा राजभाऊ, मनोगत व्यक्त करा तुमचं मालाबद्दल. कस काय हिवरगाव मार्केट?
एकदम चांगलं वातावरण आहे हिवरगावमध्ये.
माल चांगला, एक नंबर क्वालिटी माल आहे.
नंबर माल आहे, आवक बी चांगली आहे.
फक्त भाव चांगला द्या. मार्केट कमिटीचे सभापती.
आज सिन्नर हिवरगाव मार्केट दिवस चांगला आहे, गुरुवार. त्यानिमित्तानं आपण इकडं हिवरगावला तांबाटा मार्केट चालू करतोय.
आपण आशा करूया की शेतकऱ्यांना मागच्या वर्षी जो 3000 रुपये भाव मिळाला त्याच्यापेक्षाही जास्त भाव मिळो आणि शेतकऱ्यांचं लवकरात लवकर जे बँकेचं जेवढं कर्ज आहे ते लवकरात लवकर माफ हो आणि व्यापाऱ्यांना पण 2 रुपये चांगले मिळावा. आणि फक्त हे मीडियावाले जे काही लई तांबट्याला भाव वाढला याच्याबद्दल त्या मीडियावाल्यांनी फक्त हे बंद करावा, एवढीच मी हे करतो.
आणि शेतकऱ्यांनी बॅनर लावणे ही विनंती आहे.
आणि आणि हा, शेतकऱ्यांना एक आपल्याला लाख 2 लाख रुपये मिळाले तर म्हणून बॅनर लावू नका प्लीज, कृपया.
नाही तर मागच्या हां,
त्याच्यामुळं तुम्हाला एवढीच एक विनंती. आणि येणाऱ्या सीझनच्या मार्केट कमिटीच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना आणि व्यापाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. शेळके साहेब, दीपक दादा, कसं काय वातावरण आहे?
चांगलं वातावरण आहे, पहिल्या दिवशी आणि बरी आवक आहे मालाची.
आणि मी पाहिलंय नाशिकपेक्षा जे सर्व माल आर्यमान आणि एक नंबर क्वालिटी वाटते मला.
सुपर आहे माल, सुपर क्वालिटी.
ओके, नमस्कार नमस्कार.
धात्रक साहेब घ्या, रोज अपडेट घ्या आमच्या मार्केटची. नाशिक संपून टाका तुम्ही नाशिक.
नको उतरू, थांब.
हो बाजू थोडं बाबा पाठीमागं आमचा फोटो घ्या बरं का.
हा हा हा, मग येईल ना. बंद झालं का?
काय शेतकऱ्याला म्हणा जाऊ नका तिकडे, काय जाते भाषण ऐकाल त्यांचं.
काय काय 6 तारखेला भेंडारी चालू होती का? ओके.
अहो काय करायचं याच्या काय
हा नमस्कार. नाही झाला लिला
सगळे आपले सुनील भाऊ, आमचे सागर भाऊची घ्या.
सुपर माल. हा का लिला सहभागी नाही झाले? हा, 10 एक जाळ्या घ्यायच्या ना, 10 एक जाळ्या घ्यायच्या ना कमीत कमी.
काय करताय?
जाळा आहे ना इकडं.
गाळायला जागाशी.
माल लय सुपर आहे हो इथं, माल सुपर आहे आर्यमानचे. नमस्कार. हा ना हा ना हा ना हा ना हा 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 हा, मला एकदम विदाउट स्कॉर्चिंगचे इकडं. नमस्कार. माल हा हा हा, हॅलो हॅलो, नमस्कार. कुठला आहे माल? साहो आहे का होय का बाहो आहे? बाहो. कुठले आहे बाहो? हा, आज वाचाच आहे का? चालेल. रवी नागरे, नमस्कार. आलो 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 ना. नवीन माल आहे का? कोणती व्हरायटी आहे?
अरे मान.
अरे मान आहे. अरे मान 2048 लाख नाशिकला चांगली उचल आहे. <laughs> नमस्कार नमस्कार.
व्यापारी.
600 रुपयांनी घेतली.
अरे वा, काय ना?
निवृत्ती भगवंता चव्हाण.
असं असं असं, ओके. कोणती व्हरायटी?
ही 2048.
म्हणजे पहिला चोळा का दोन तीन कुळे?
नाही नाही, पहिलाच कुठं 130.
कुठे नेमका?
नेमका.
हा, पण थोडं लिलावात सहभागी झाले असते ना तर आनंदच वाटला असता. बरोबर, कारण चांगलेच माल आहे इथं. नाशिक सारखे माल नाही आहे का हलक्या कमी जास्त सगळे माल नवीनच आहे.
टॉपची.
हा, कारण मी येतानाच बोललो की इकडे पाऊस कमी असतो ना इकडे, त्यामुळे मालाला क्वालिटीचा असेल. ठीक आहे, चला धन्यवाद.
चांगलं चाललं.
ही मार्केट टिकल ना?
मग अहो, हे काय आता हे पाऊस उघडलो, अजून वाढ.
मोठाले मोठाले व्यापारी.
अरे वा.
15 ऑगस्ट पासून बाजार अजून फास होईल.
अरे वा. आनंदाची बातमी आहे चव्हाण साहेबांनी दिली, तर खोडूच नका. ठीक आहे, चला धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
इकडे वाट पाहते लिलावाची. नमस्कार. नमस्कार नमस्कार बाबा. अरे वा, ॲपल हा माल नाशिकला लय घेतात ना मुंबईवाले.
नाशिकलाच आणू ना मग आता लगेच. इथं नाही व्यवस्थित घेतलं, नाशिकच येणार तू.
हा, पण ती पहिल्या दिवसाच्या मानानं जबरदस्त आवक आलेली आहे. नमस्कार. विकली का?
कुठली नाही.
ढाकांब्याचा शेवटच्या गाडीला गुलाला आला, पण बाजार व्यापारी नाही आले का?
नाही ना अजून.
तुम्ही नाही, आता भाषण करायला गेले ते व्यापारी.
आरामाला गेले.
नाही, येतील येतील. पहिला दिवस आहे आज, थोडं समजून घ्या व्यापाऱ्याला बी. ठीक आहे, चला धन्यवाद. आपले मित्र भेटले.
वडांगळीचे हिवरगाव मार्केटला.
हा हा
आम्ही वडांगळी, बारगाव, पिंपरी, सिन्नर.
असं असं. आणि काय आज टमाट्याचं पाहिलं का मार्केट?
टोमॅटोची आजची परिस्थिती बघितली.
हां हां
आहे 400, 500, 450 पासून.
हां हां. नमस्कार.
नमस्कार.
हिवरगावच्या मार्केटचा एवढा बदल फरक वाटला, माल एकदम क्वालिटी आहे, कारण इकडे पूर्वपट्ट्यात जरा पाऊस कमी असतो, तो इथे पाऊस नसतो, कारण माल चांगले इथं व्यापाऱ्यांनी इथून माल घेतला पाहिजे. आणि आज थोडे जागाचा प्रॉब्लेम सांगताय, तर बघूया 2-3 दिवसात सुरळीत झालं तर आनंदच आहे. धन्यवाद.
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 मला फोन केला म्हणजे.
नमस्कार.